पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी शहाजहान शेख याचा सांगलीत भाजपा महिला मोर्चाकडून निषेध पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी शहाजहान शेख यांनी बंगालमधील संदेशखाली येथील असंख्य महिलांवर अत्याचार केले त्याच्या निषेधार्थ आज सांगलीत भाजपा महिला मोर्चाकडून तीव्र निदर्शने करण्यात आली तृणमूल काँग्रेसचा पदाधिकारी शहाजहान विरुद्ध शंभरच्यावर गुन्हे दाखल होऊन सुद्धा ममता बॅनर्जी सरकारने त्याला पाठीशी घातले शेवटी हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर बंगाल पोलिसांनी त्याला अटक केली अशा निष्क्रिय आणि संतापजनक कार्यपद्धती असलेल्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारविरोधात आज आमदार सुधीरदादा गाडगिळ यांच्या विश्रामबाग येथील कार्यालयासमोर सांगली जिल्हा भाजप महिला आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले आहे महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस तथा महामंत्री स्वातिताई शिंदे आणि शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले ओ बी सी प्रदेश उपाध्यक्ष सविता मदने प्रदेश सदस्य हेमलता मोरे जिल्हा सरचिटणीस अश्विनी तारळकेर सोशल मीडिया प्रतिनिधी सुष्मिता कुलकर्णी मंडल अध्यक्षा मनीषा सातपुते स्मिता भाटकर सुनीता रोपनर ज्येष्ठ नागरिक आघाडी रेखा सरणबोत कायदा आघाडी काजल कांबळे उद्योग आघाडी शोभाताई राजमाने पंचायत राज विभागाच्या रेखाताई इंगळे रोहिणी मंगल राजश्री दाभाडे स्वाती सुतार गायत्री सुथार ललिता मासाळ ज्योती माने कोमल चव्हाण गंगुताई नाईक यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या पश्चिम बंगालमध्ये तिथं तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे ममता बॅनर्जींची सत्ता आहे त्या ठिकाणी शहाजा शेख हा त्यांच्याच पक्षातील एक गुंड आणि त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते या सगळ्यांनी मिळून तेथील असलेल्या संदेशखाली या गावामधील महिलांच्यावर जो अत्याचार केलेला आहे त्याचा तीव्र निषेध आज आम्ही करत आहोत आमच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई इव्वाड यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामधील महिला भगिनी पदाधिकारी आज रस्त्यावर उतरलेले आहेत संदेशखाली या गावामध्ये या तृणमूलच्या गुंडांनी इतका हैदोष घातलेला आहे की त्या महिला रस्त्यावर आलेल्या आहेत या महिलांच्यावर शारीरिक अत्याचार झालेला आहे त्यांच्यावर बलात्कार घडलेले आहेत या महिलांना आणि मुलींना त्यांच्या कार्यालयात नेऊन रात्रभर त्यांच्यावर अत्याचार केलेले आहेत तर याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतो आहोत गेली पंचावन्न दिवस तो बेपत्ता होता म्हणजेच ममता बॅनर्जींच्या आश्रयाखाली त्याला अटक करण्यात आली नव्हती तर शंभर गुन्हे असलेल्या या शेखला ताबडतोब अटक आता झालेली आहे परंतु त्याला आश्रय हा ममता बॅनर्जीनी दिलेला आहे तिथल्या सरकारने दिलेला आहे ते त्यामुळे त्यांचा आम्ही धिक्कार करतो आणि या भयगिनींच्या पाठीमागे आम्ही आहोत आणि त्यांच्यासाठी आज रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निदर्शनं केलेली आहे धिक्कार आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातील महिला मोर्चाने जे काही आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन आम्ही पश्चिम बंगालचे तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांच्या विरोधात त्याचबरोबर त्यांचे कार्यकर्ते आणि तिथले नेते शहाजहान शेख यांच्या विरोधात हे केलेलं आहे याचं कारण म्हणजे संदेशखाली या गावातील महिलांवरती अत्याचार करणारे शहाजहान शेख व त्यांचे कार्यकर्ते यांनी त्या महिलांना अत्याचार करून बाहेर येण्यापर्यंत आणि न्याय मागण्यापर्यंत त्यांची मजर गेलेली आहे त्या महिला न्याय मागण्यासाठी बाहेर आलेल्या आहेत आणि त्यांची मदत करण्यासाठी आम्ही सर्व महिला मोर्चाच्या भगिनी आमच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर आमच्या सरचिटणीस प्रदेशाच्या सरचिटणीस स्वातीताई शिंदे यांच्या बरोबरीनं आम्ही आज इथं आंदोलन करतो आहोत त्याचबरोबर या आंदोलनामध्ये आमच्या सर्व महिला मोर्चाचे पदाधिकारी उतरलेले आहेत आणि आम्ही संदेश खाली गावातील महिलांना न्याय मिळवण्यासाठी हे आंदोलन करत आहोत जय हिंद जय भारत ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली